की खूप मोठा धम्माचा अभ्यास करून एखादा व्यक्ती धम्मवान किंवा धम्मधारी होऊ शक हो होईलच असं नाही, तर अल्पधम्म त्या धम्माचं ज्ञान अल्प मिळवूनसुद्धा जर त्याप्रमाणे त्यानं वागण्याचा प्रयत्न कर केला तर तोही व्यक्ती धम्मधारी बनू शकतो. आपण धम्मधारी आहोत की नाही काही माहीत नाही, पण धम्माकडे मनाचा कल इतर गोष्टीपेक्षा खूप आहे. भौतिक गोष्टीपेक्षा धम्माकडे खूप मोठ्या मनाचा कल असल्यामुळं खूप प्रवचनं नेहमी ऐकत असते आणि त्यामधून जे जे धम्म मला असं वाटतं की आपल्या सर्वांपर्यंत पोचवा, ते ते मी पोचवण्याचा प्रयत्न करते एवढंच. असा म्हणून आपल्या कोणालाही असा गैरसमज नसावा की प्रत्येक चॅनलप्रमाणे आपलं चॅनल एखादं असावं आणि काहीतरी खोटा संदेश द्यावा, काहीतरी दिशाभूल व्हावी किंवा काही प्रसिद्धी व्हावी, हा मुळीच उद्देश नाही. तर खरोखर जो धम्म मला लाभला तो आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा अल्पसा प्रयत्न आहे. फक्त खारीचा वाटा आहे इतकंच. आणि ज्या ज्या माध्यमातून मला हा धम्म उमगला थोडा बहुत, त्या सर्व माध्यमांचे मी इथं पुन्हा एकदा ऋण करते. ह्याच माध्यमातून माझ्या जीवनामध्ये मी एक महाकाव्य ज्याला म्हणू आपण की त्या बौद्धकालीन काळामध्ये ज्या महाथेऱ्या होऊन गेलेल्या आहेत त्यांनी आपल्या जीवनगाथा ज्या लिहिलेल्या आहेत, थेरीगाथा आपण वाचलेल्या आहेत, त्या थेरीगाथा त्या बौद्धकालीन काळामध्ये मोठमोठ्या लिहिल्या गेलेल्या आहेत. माझ्याही हातून ह्या आधुनिक काळामध्ये जवळजवळ दोन हजार ऐंशी ओळींचं एक धम्मकाव्य, त्याला म्हणू आपण धम्मकाव्य किंवा त्याला काव्यग्रंथही म्हणू शकतो, की आधुनिक काळातील ते एक थेरीगाथेचाच प्रकार आहे. तर ते लिहिताना मला ह्या विविध ग्रंथांचा खूप मोठा आधार झाला. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, मिलिंद प्रश्न, धम्मपद अशा प्रकारचे ग्रंथ वाचले. पण त्यावेळी जेव्हा मी थेरीगाथा, जेव्हा मी हे धम्मकाव्य लिहिलं त्याच्या अगोदर मी कोणतीही थेरीगाथा वाचलेली नव्हती. मला थेरीगाथा आहेत, लिहिलेल्या आहेत हेही मला माहीत नव्हतं. माझं लिखाण पूर्ण झाल्यावर माझे धम्मकाव्य जे आहे आणि माझा बुद्ध बोलला हे जे धम्मकाव्य आहे हे दोन हजार ऐंशी ओळीचं सलग यमकबद्ध आणि मला जी कृती करून मला अनुभूती आली आणि त्या अनुभूतीच्या आधारावरच जवळजवळ ह्या दोन हजार ऐंशी ओळीचं महाधम्मकाव्य लिहिण्यास मला यश मिळालं. आणि खरं पाहिलं तर ह्या धम्मकाव्य लिहिण्यासाठी मला जे जे अनुभव आले त्या अनुभवाचे सुद्धा मी इथं खरं पाहता ऋणच मानते. धम्मज्ञानामध्ये मरी जरी मी जास्त परिपक्व नसेल, तितकं जरी मला ज्ञान नसेल, कोणत्या विपश्यनेचा, कोणत्या म्हणजे जे जे सखोल ज्ञान आहे ते सखोल ज्ञान जरी नसेल तरी दैनंदिन जीवनामध्ये तथागत बुद्धांनी सांगितलेले जे पंचशील आहे, दहा पारमिता आहेत, सात बोध्यांग आहेत, आठ लोकधर्म आहेत, चार आर्य सत्य आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचं मला माझ्या प्रत्यक्ष जीवनामध्ये सम्यक दर्शन झालेलं आहे. आणि ते कशा कशा पद्धतीने झाले आहे, कोणत्या कोणत्या कारणामुळे झालेलं आहे, बुद्धाने सांगितलेलं जे चार आर्य सत्याचं जे दर्शन आहे ते कशा पद्धतीने झालेलं आहे, तर हे ह्या मी आणि माझा बुद्ध बोलला ह्या धम्मकाव्यातून मी मांडलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की बुद्ध बोलत नाही. खरं पाहिलं तर एवढं मोठं मी धाडस केलं की बुद्धाच्या एवढा मोठा जगातला जो महान महापुरुष आहे त्या महापुरुषाचं जे तत्त्वज्ञान आत्मसात करून जे कृती केली गृहस्थी जीवनामध्ये राहून, जेवढेही आपल्याला शारीरिक मानसिक क्षमतेनुसार जेवढीही मला कृती करता आली आणि त्या कृतीमधून जेवढी अनुभूती आली, जवळजवळ सहा वर्ष मी अष्टशील उपसत धारण करून त्याचेही अनुभव घेतले. एकच ध्यानधारणा शिबिर आपलं इगतपुरीला झालेलं आहे दोन बारा दोन हजार बारामध्ये, त्याचाही थोडा बहु अनुभव आला. आणि ह्या दैनंदिन जीवनामध्ये बुद्धाने सांगितलेले जे उपदेश आहेत हे दैनंदिन जीवनामध्ये त्याचं अनुसरण करत असताना येणारी अनुभूती आणि हे मार्ग आक्रमण करत असताना होणारा त्रास त्रासही होतो असं मी म्हणेन, कारण मी गृहस्थी जीवनामध्ये आहे, त्रास होत नसावा चिवरधारी जनांना, पण आपण गृहस्थी जीवनामध्ये राहत असताना धम्म काही एवढा आचरण करण्यासाठी किंवा अनुभूती घेण्यासाठी, कृती करण्यासाठी इतका काही सोपा नाही जितका आपण सांगू शकतो, जितका आपण लिखाणातून मांडू शकतो, तितका हा धम्म आचरणातून आणि कृतीतून आणि भक्तीमधून स्वतः घेण्यास आणि इतरांस सांगण्यास तो अतिशय अवघड आहे. याची अनुभूती मी गेल्या अनेक वर्षापासून घेत घेत आज जवळजवळ बरेच वर्ष झालेत आणि मोठ्या आत्मविश्वासानं खात्रीनं. म्हणून मी आपल्यापुढे हे बुद्धाचे उपदेश मांडण्याचे आणि एवढं मोठं पुस्तक धम्मकाव्य लिहिण्याचं धाडस केलं. हे धम्मकाव्य बऱ्याच भिक्खू संघापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे, बऱ्याच विद्वान साहित्यिकांपर्यंत पोहोचलेलं आहे. या धम्मकाव्याचं प्रकाशन दोन हजार सतरामध्ये आपल्या पूर्णेच्या दा धम्मपरिषदेमध्ये झालेलं आहे आणि प्रकाशन आपले हे शब्ददान प्रकाशनचे दवणे सर यांच्याकडून झालेलं आहे पुस्तकाचं प्रकाशन. आणि या साऱ्या धम्मकाव्य लिहिताना मला जी काही अनुभूती आली आणि सगळ्यात विशेष आर्थिक मदत मला माझे डॉक्टर बंधू जे की नाहीत आता, मेडिकल ऑफिसर होते डॉक्टर सुनील धोंडीराम पंडित यांचा मला आर्थिक जे योगदान आहे मला त्यांचं खूप लाभलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हे मी धम्मकाव्य लिहू शकले, मांडू शकले, आपल्यापर्यंत पोहोचू शकले. मी मला तर मी तर खरं पाहता भिक्खू संघांनासुद्धा याचना करते की हे माझं धम्मकाव्य ज्यांच्याकडे उपलब्ध असेल त्यांनी ते निश्चितच वाचून मला त्याच्यातल्या आपल्या माझ्याकडून झालेल्या चुकाही सांगाव्यात. मला ज्याच्या ज्याच्याकडं कदाचित ते असेल त्यांनी मी विनम्र त्यांना विनंती करते की आपल्या सूचना त्या कळवाव्यात आणि प्रत्येक शब्दामध्ये मी असं का लिहिलं, कोणत्या संदर्भात लिहिलं, कशामुळं लिहिलं, अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा मला विचारावेत. कारण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक शब्दाचं उत्तर, प्रत्येक शब्दाची अनुभूती माझ्याजवळ आहे आणि हे या पुस्तकाला प्रस्तावना दिलेली आहे. राजेंद्र डॉक्टर राजेंद्र गोनारकर सर यांची प्रस्तावना आहे. आपले शुक्राचार्य गायकवाड सर, धनराज डहाट सर आणि विविध साहित्यिक दिग्गजांची यांना अभिप्राय पण आलेले आहेत. दैनिक सम्राटमध्ये सम्यक समीक्षा पण शुक्राचार्य गायकवाड सरांनी दिलेली आहे. आणि आपले पूर्णेचे उपगुप्त आदरणीय पूज्य भंतेजी यांची पुस्तकाच्या शेवटच्या बाजूला पानावर त्या पुस्तकावर ह्याची त्यांची ही पण आहे, अभिप्राय पण आहे. आणि अशा प्रकारचं हे माझं धम्मकाव्य आहे. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोचलं आहे त्यांनी नक्कीच मला त्याच्यावर प्रश्न करावेत, माझ्या चुकाही कळवाव्यात जर झाल्या असतील तर.
कारण शब प्रत्येक शब्द मी अतिशय काळजीपूर्वक मांडलेला आहे, अनुभूतीपूर्वक मांडलेला आहे आणि प्रत्येक शब्दाचं कृतीयुक्त अनुभूती माझ्याजवळ असल्यामुळं कधीही कोणीही कोणताही प्रश्न विचारावा असं मी त्यांना, ज्यांच्याकडं पुस्तक आहे, जे धम्मकाव्य आहे, अशा सगळ्यांना विनम्र विनंती करते. आणि ह्या माझं जे पुढचं ध्येय आहे ह्याच धम्मकाव्याला विस्तारित करून याच्यानंतरचे जे माझे ह्या दोन चार वर्षामध्ये जी मला आणखीन जास्त अनुभूती आली तीच अनुभूती ह्या आणि माझा बुद्ध बोलला भाग दोन ह्याच्यामध्ये मला मांडायची आहे. लिखाण त्यासाठी माझं चालू आहे, कृती चालू आहे, अनुभूती चालू आहे अजून, आणि जेवढं लवकर शक्य होईल तेवढं लिहिण्याचा आणि आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करते. एवढं सांगण्याचा उद्देश एवढा आपण समजून घेतलाच असेल की या धम्माकडं माझ्या मनाचा जास्तीत जास्त कल असल्यामुळं हे धम्माचे उपदेश ऐकण्यामध्ये आणि ऐकून त्याची अनुभूती घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर पोहोचवण्यामध्ये मला एक खूप मोठं समाधान वाटतं. धम्मकार्य केल्याचा खारीचा वाटा उचलल्याचं मला खूप मोठं समाधान वाटतं, म्हणूनही आपल्यासमोर मी मांडत आहे. आपलाही प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला लाभत आहे. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.